मागील काही वर्षामध्ये भारतीय बँकामध्ये अनक्लेम पैसा खूप मोठ्या प्रमाणात पडून आहे. अनक्लेम पैसा म्हणजेच कितीतरी वर्षापासून या पैशावर कुणीही हक्क दाखवलेला नाही. काही लोक नोकरी बदलून गेले, काहींनी शहरं बदलली आणि काहींच्या तर जुनं बँक अकाउंट लक्षात सुद्धा नाही. कित्येक बँक खातेदार आता जगात नाही आणि त्यांचा लाखोंचा पैसा हा बँकेत पडून आहे आणि त्यांच्या कुटुंबियांना याबद्दल कल्पना सुद्धा नाही. तर अशाच दहा वर्षाहून जास्त काळ निष्क्रिय असलेल्या ठेवी बँका RBI कडे डिपॉझिटर एज्युकेशन अँड अवेअरनेस फंडमध्ये ट्रान्सफर करतात. पण चांगली बातमी ही आहे की हा पैसा हरवत नाही. हा पैसा योग्य फॅमिली मेंबरला मिळवून देण्यासाठी RBI ने udgam portal सुरू केलेला आहे आणि याची ऑक्टोबर ते डिसेंबर पर्यंत मोहीम सुद्धा सुरू केलेली आहे. परंतु तरी सुद्धा सर्वसामान्य लोकांना या गोष्टी माहीत नाहीत. परंतु काळजी करू नका, आपल्या ह्या व्हिडिओमध्ये पूर्ण माहिती तुम्हाला देणार आहे. त्या अगोदर techno tiger ला फॉलो करून ठेवा, म्हणजेच अशाच अपडेट तुम्हाला मिळत राहतील. या पोर्टलवर तुम्ही फक्त नाव, पॅन नंबर, आधार नंबर किंवा जन्मतारीख टाकून आणि देशातील अनेक बँकामध्ये तुमचे किंवा तुमच्या कुटुंबातील व्यक्तीचे जुने अकाउंट शोधू शकता. यासाठी तुम्हाला गुगलवरती सर्च करायचं आहे यू डी जी ए एम म्हणजेच udgam dot R B I dot O R G dot in. पहिली वेबसाईट या ठिकाणी येईल, त्यावरती क्लिक करायचं आहे. या ठिकाणी रजिस्टर पर्याय निवडून त्या ठिकाणी तुम्हाला अकाउंट ओपन करून लॉग इन करून घ्यायचं आहे. नंतर या ठिकाणी ज्या व्यक्तीचं बँक अकाउंट शोधायचं आहे त्याची माहिती या ठिकाणी भरायची आहे आणि सर्च करायचं आहे. जर व्यक्तीचं नाव तुम्हाला तिथं दिसत असेल, फक्त बँकेत जाऊन तुमची ओळख पटवायची आहे आणि तुमचं धन तुम्हाला परत मिळणार आहे. म्हणून आजच RBI च्या उदगम पोर्टलला भेट द्या. कदाचित तुमचं विसरलेलं धन तुमची वाट बघत आहे.